गाईस, मी आपला धीरज राघव खैरनार पाटील, राहणारा पुण्यामध्ये PCMC Pimple Gurav. आता मी इथं सृष्टी चौकात राहतो, थोडं पुढं राहतो कल्पतरू स्ट्रीटजवळ. पण विषय काय माहिती का, मी हा व्हिडिओ का बनवतोय आता? बरोबर सृष्टी चौकात ते पुढेपर्यंत म्हणजे ब्रिज लागस तोपर्यंत, ब्रिज उतरल्यावर तिथपर्यंत राईट साईडला, म्हणजे सृष्टी चौकावरून तिथपर्यंत गेलो ना तर राईट साईडला इतके गाड्या लावतात ना लोक, कार लावतात. त्यामुळे ना बसेस म्हणजे BRTचे बसेस, सिटी बसेस, मोठे मोठे स्कूल बसेस आणि काही गाड्यांना पण जायला जागा नसते आणि इतकी ट्रॅफिक होते ना तर सांगूच शकत नाही मी. आणि कधी कधी ॲक्सिडेंट्स पण होतात अचानक, कारण आता गल्ली असते तिथं दिसत नाही, मग अचानक कोण येते म्हणून डायरेक्ट मग ॲक्सिडेंट व्हायचे खूप चान्सेस असतात. तर मग मी तुम्हाला दाखवतो की आता किती गाड्या लावले ते बघा तुम्ही आता पुढच्या याच्यामध्ये बघा, इथं या गाडी इथं लावलेत. ठीक आहे, इथं जागा आहे बघा, ही पार्किंगसाठी जागा आहे, ते मान्य मला. पण ना आता ही बघा इथे जागा करून दिलेली आहे ते ठीक आहे, म्हणून आपण मान्य करू शकतो की या साईडला जागा केलेली आहे नियमाप्रमाणे. पण जे आता इथले बघताय तुम्ही, इथे बघा आता पूर्ण हे गाड्या लावलेले आहेत बघा, इथे पण बघा या गाड्या लावतात बघा, इथे पण बघा इथे लावलेले आहेत. आणि यांच्यामुळे ना मग गाड्या जायला जागा नसती. मग बघा आता ही रिक्षा येते बघा आता. आणि इथे जवळ एखाद्याला ओव्हरटेक करायचं राहिलं तर ओव्हरटेक रूल प्रमाणे आहे ते, पण ओव्हरटेक करायचं राहिलं तर मग कसं करणार बरं सांगा. बघा आता <clears throat> बघा कसं प्रॉब्लेम होतोय. अरे या साईडला लावलं इथे बघा, हे दिसतं ना, ही रेष, ही रेष आहे ना अलाउड इथं, याच्या आतमध्ये गाडी लावणं अलाउड आहे. पण इथं तसं नाही आहे बघा, तुम्हाला दिसतंय का ते रोड आहे आणि नंतर लगेच फुटपाथ आहे मग तो, मग इथे अलाउडच नाही तर लावतात का गाड्या वरून इथे. तर <clears throat> बघा आता किती प्रॉब्लेम होतो इथे जायला बघा.
आणि संध्याकाळचे तिथे खूपच प्रॉब्लेम होतात इव्हनिंगला, जेव्हा ट्रॅफिक होते ना एकदम संध्याकाळी रात्रीचे खूप प्रॉब्लेम होतो इथं. आणि इथं मिठाई, द्वारका मिठाई फेमस आहे इथं पिंपळे गुरवमध्ये. इथे खूप गाड्या लागतात, कारण लोक इथं लावतात मग कार, इथं अलावच करत पाहिजे नाही, मग त्याच्यामुळे ट्रॅफिक होत असतं इथं. मग आता इथं अलाउड आहे, आता टू व्हीलर वगैरे लावले ते ठीक आहे. पुढे पण दाखवतो मी, बघा इथं पण बघा असे लावलेत गाड्या बघा. आता इथं दिसते काय, मी तर राहतो बरोबर इथं आतमध्ये गल्लीमध्ये, येताना मला दिसत नाही की इथनं कोणत्या गाड्या येतात. बघा तिथे पण बस कशी जाते इथं, ते बस जाऊन चालली ती, मग इथे मला यायला प्रॉब्लेम होता मग असा. आता बघा इथे बस आली बघा, झूम करतो. आता बसला तर टर्न घेताना थोडं प्रॉब्लेम होतो, मग काय ना ओव्हरटेक करता येत नाही. बघा आता इथं अशी चालली बस बघा. काही जण इथे पण लावता. आता हे इथं आता ब्रिजकडे चालले, JRD Ratan Tata ब्रिजकडे. आता या राईटला गेलो ना आपण, JRD Ratan Tata bridge येतो, तिकडनं येणाऱ्यांना इथं आता बघा लावली आता ही पांढरी कार लावली आहे. मग याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो, मग BRTला जाता येत नाही, मग सिटी बसला काय ना प्रॉब्लेम होतो, ट्रॅफिक होते. इथे ठीक आहे, इथे मी बोलत नाही आहे, इथे रूलप्रमाणे बरोबर आहे, इथं लावायला जागा दिली आहे, पण इथे बघा ना तुम्ही, मग असं आहे ते. मग मला नगरपालिकेकडून, आता मी पॉलिटिक्समध्ये तर मला इतकं हे नाही आहे, पण मी समाजसेवा करत असून समाजकारण करत असतो, म्हणून ना मला जे काही वाईट दिसलं, चुकीचं दिसलं तर ते मी ते त्याच्यावर आक्षेप घेत असतो. मग आता जे कोणी आता मी निवेदनपत्र पण देईल वाटल्यास गरज पडली तर मग जे कोणी आता आपण म्हणतो ना शिक्कामोर्तब केला जातो, जर त्या आता कारवाई करा मग तशी, मग तुम्ही जिथे कुठं देत असेल ते देईल मी, आता नगरसेवक असेल का आमदार ते बघेल मी, आणि त्यांच्या हिशोबाने मी त्यांच्या मदतीने मी आता नगरपालिकेला सांगेल हे, आणि मग तुम्ही याच्यावर कारवाई करा मग बघा. आणि एक बोर्ड लावा, पाटी लावा, ते पार्किंगला कशी पार्किंग पाटी असते नो पार्किंगची, तसं ना काहीतरी असं बातमीला तरी टाका, मग न्यूजला येऊन द्या की पिंपळे गुरवमध्ये असं मेन म्हणजे इथं भोसरीचे येतात, MIDCमधले येतात गाड्या संध्याकाळचे वगैरे. इथे IT company आहे, हिंजवडी पार्क आहे जवळ, राईटला घेतला आपण लेफ्टला तर हिंजवडी पार्क आहे लगेच. मग मग तिथनं ट्रॅफिक होती, मग जायला यायला वर्दळ होते मग त्यांना. म्हणून माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त पॉलिटिशियनपर्यंत जाऊ द्या आणि नगरपालिकेच्या अध्यक्षतेखाली हे व्हायला पाहिजे. धन्यवाद. आपला धीरज खैरनार पाटील. यूट्यूबला मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. माझं यूट्यूब चॅनलचं नाव DJ Patil entertainment. धन्यवाद.